नमस्कार, आपण पाहत आहात संघर्ष योद्धा प्राईम न्यूज. छत्रपती शिवाजी महाराज मराठा आरक्षण रथाचे काळचौंडी येथे जोरदार स्वागत. मराठा आरक्षण संदर्भात संघर्ष योद्धा मनोजजी जरांगे पाटील यांनी 24 जानेवारी रोजी चलो आझाद मैदान अशी हाक दिली असताना त्याबाबत जनजागृती व लोकांना प्रेरणा मिळावी म्हणून माण खटावमध्ये मराठा आरक्षण रथ गावोगावी फिरत आहे. काल या रथाचे माण तालुक्यातील काळचौंडी येथे जंगी स्वागत करण्यात आले. सर्वप्रथम गावातील माता भगिनींनी या रथाची पूजा करून गावातून या रथाची मिरवणूक काढण्यात आली व मुख्य चौकात आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची महाआरती करण्यात आली. यावेळी संपूर्ण काळचौंडी गावातील व वाड्या वस्त्यांवरील सर्व समाजातील लोक उपस्थित होते. आतापर्यंतची ही सर्वात मोठी मिरवणूक व सर्वात मोठी महाआरती असल्याचे यावेळी समन्वयकांकडून सांगण्यात आले. मराठा योद्धा मनोजी जरांगे पाटील यांनी सरकारला दिलेली मुदत 24 रोजी संपत असून आरक्षण प्रश्नी मुंबईमधील आझाद मैदान येथे पुढील आंदोलन होणार असल्याचे जरांगे पाटील यांनी स्पष्ट केल्यानंतर आता प्रत्येक गावातून जास्तीत जास्त आंदोलक मुंबईकडे पोहोचणार असल्याचेही यावेळी समन्वयकांनी सांगितले. आरक्षणासाठी लढणाऱ्या संघर्ष योद्धा मनोजी जरांगे पाटील यांच्या लढ्याला आबालवृद्ध तसेच माता भगिनींकडून मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत आहे. आता सरकार यावेळी कोणती भूमिका घेणार हे पाहणे उत्सुकतेचे आहे. संघर्ष योद्धा प्राईम न्यूजसाठी वृत्तनिवेदक सह प्रतिनिधी जावेद खान मुलानी.